नमस्कार, मी लतिका. आपण जी ग्रेव्ही बनवली होती ना, कांदा लसूण न घालता, त्या ग्रेव्हीपासून तुम्हाला आज मस्त अशी मी रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा 250 ग्रॅम मी काबुली चणे भिजत घातले होते आणि भिजल्यानंतर बघा ह्याला काय केलेलं आहे, म्हणजे 8 तास भिजत घातले होते. भिजायच्या अगोदर स्वच्छ धुवून घेतले होते आणि भिजल्यानंतर पण स्वच्छ धुवून कुकरमध्ये मी शिजवून घेतलेलं. तर शिजवताना काय केलं होतं, एक छोटा दालचिनीचा तुकडा, एक स्टार फूल, एक मसाला विलायची, एक साधी विलायची आणि तेजपत्ता आणि थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकलं होतं आणि शिजवून घेतलेलं. तर आता आपल्याला काय करायचं, हे जे मी तुम्हाला दाखवणार आहे रेसिपी, तर हे जे मी सगळं साहित्य गरम मसाला काढून घेणार आहे. कढई बघा मी गरम करत ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकू एक छोटी एक पळी. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी टाकणार आहे 1 चमचा जिरं. जिरं चांगलं फुटलं की एकच चमचा मी बघा हे आपलं वाटण टाकणार आहे. आणि त्या वाटणचं काय आहे माहिती आहे का, तेल साईडला सारायचं आणि फक्त वाटण घ्यायचंच आपल्याला, जे आपण ग्रेव्हीसाठी बनवलं होतं ते. आता ह्याला 1 मिनिटभर फक्त मी परतून घेणार आहे. 1 मिनिटभर फक्त मी परतून घेतलेला आहे. गॅस आहे मीडियम. त्यात टाकणार आहे एक छोटा 1 चमचा गरम मसाला पावडर, छोटा 1 चमचा मिरची पावडर, तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त करायची. त्यात टाकायचं आपल्याला थोडंसं मीठ. शिजवताना मी मीठ टाकलं होतं त्यामुळे मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. हलवून घेऊया. आता ह्यात बाकीचं आपल्याला काहीही साहित्य टाकायची गरज नाही आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे टाकायचे चणे. आता जर पाणी पाहिजे हवं असेल तर तुम्ही ठेवू शकता, नाही तर काढू पण शकता. मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे जे चणे जे शिजवले होते ना, हे 5 शिट्ट्या करून घेतले होते बघा, मस्त असे शिजलेले आहेत. आता तुम्हाला पाहिजे तर थोडंसं ह्याला काय करायचं माहिती आहे का, थोडेसे घेऊन जर तुम्ही मिक्सरला बारीक करून जरी टाकले तरी पण तुम्ही चालवू शकता. आता मी काय करणार आहे, गॅस आहे मीडियम. आता आपल्याला ह्याला काय करायचं, झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनटं चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचे, जेणेकरून जे आपण मसालाही वापरले आहेत ना ते चांगले आपल्या चण्यामध्ये मुरले जातील. बारीक गॅसवर बघा मी झाकण ठेवलं होतं, तर झाकण आपण काढून घेऊया. अशा पद्धतीची झालेली आहे. आणि तुम्ही जर डायरेक्ट जर भिजत घालून जरी डायरेक्ट जर तुम्ही असं मसाला टाकून वगैरे जरी कुकरला जरी शिजवलं तरी पण चालू शकते. आणि जर शिजवून घेऊन जरी अशा पद्धतीत जरी केलं तर बघा इतकं घट्ट होतं बघा आणि छान लागतं. जर तुम्हाला हवं असेल का नाही तर ते जास्त शिजल्यामुळे बघा काय काय असे फुटल्यात पण हे. जर पाहिजे असेल तर थोडंसं ह्यातलं काय करायचं, मिक्सरला फिरवून जरी घेतलं तरी चालेल किंवा असं चमच्यानं जरी दाबून घेतलं तरी चालेल. मस्त होते बरं का अशा पद्धतीची. तुम्ही पनीरची बनवू शकता, पनीर वाटाण्याची बनवू शकता, खूप रेसिपी वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या ह्यानं बनवू शकता. जसं फ्लावरमध्ये वाटाणा पनीर टाकून किंवा वाटाणा फ्लावर नुसता अशा पद्धतीनं पण तुम्ही रेसिपी त्याच्यातनं बनवू शकता वेगवेगळ्या पद्धतीनं. फक्त ग्रेव्ही कशी जास्त जर असेल बनवायची तर 1.5 चमचा किंवा 2 चमचे जरी टाकली तर चालेल. आणि ह्याच्या अशा ना मिरची पावडर, मीठ, तुम्ही गरम मसाला पावडर टाकू शकता. मग मस्त झालेली आहे बघा, अशी लपथबी अशी चवीला इतकी छान लागते ना, करून बघा एकदा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.